या गांडू सरकारच्या नावानं.
गुन्हेगाराला सजा मिळालीच पाहिजे. गुन्हेगाराला सजा मिळालीच पाहिजे. मस्साजोग येथील सरपंच.
या महायुती सरकारच्या नावानं, या गुन्हेगारी पार्श्वभूमीला पाठीमागे घालणाऱ्या नेत्याच्या नावानं.
मस्साजोग येथे संतोष पाटील यांची जी निर्घृण, संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली, ही हत्या या बीडमधल्या टेररिस्ट म्हणावं लागेल या लोकांना. हे दहशतवादी आहेत. दहशत निर्माण करून या सबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये एक नवीन लोकशाहीला न मानणारी लोक, लोकशाही बसनात बांधून ठेवणारी लोक, या लोकांनी याच माणसाची हत्या, आमच्या संतोष देशमुखांची हत्या यांनीच केली आहे आणि यांना पाठीशी घालण्याचं काम हे युती सरकार करत आहे. आणि ज्या वाल्मिक कराड यांचा सहभाग या ठिकाणी असताना सुद्धा तेथील लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे म्हणणारे हे नालायक लोक त्या वाल्मिक कराडाला मागे घालून, त्याला पाठीशी घालून त्याचं समर्थन करण्यामध्ये व्यस्त आहेत. खरंच या महाराष्ट्राची जर आजपर्यंत इतिहास बघता ही घटना न सहन होणारी, माणुसकीला काळीमा फासणारी अशी आहे. आणि त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी जाऊन या न्यायप्रक्रियेमध्ये किंवा या चौकशीमध्ये अडथळा होऊ नये म्हणून मुंडे साहेबांना आणि पंकजा ताईंना सुद्धा मंत्रिपद देऊ नये अशी विनंती या सरकारकडे केली असताना सुद्धा या सरकारने जाणीवपूर्वक या दोघांनाही मंत्रिपद देऊन हे साध्य काय केलं आणि या महाराष्ट्राला मेसेज काय दिला हे आम्हाला न कळणारी गोष्ट आहे. सर्वसामान्य माणूस या ठिकाणी, सर्वसामान्य माणसाचं राज्य राहिलंय का? सर्वसामान्य माणूस आज या दहशतीखाली वावरतोय काय? अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते आहे. म्हणून या ठिकाणी सकल मराठा समाज असेल, बहुजन समाज असेल आणि सबंध महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आम्ही आवाहन करतो की तो वाल्मिक कराड असेल, वाल्मिक कराड असेल, त्याच्याबरोबर मास्टर माइंड जो असेल, जो प्रमुख आरोपी आहे, त्याला शोधून त्याच्यावर चांगल्या पद्धतीचा गुन्हा दाखल करून त्याला फाशी शिक्षा व्हावी असं सर्व समाजाच्या वतीनं आम्ही आवाहन करतोय आणि या सरकारचा जाहीर निषेध करतोय. आणि या सरकारच्या नावानं आजपर्यंत हे पकडले जात नाहीत, म्हणून आज आम्ही रस्ता रोको करणार होतो, पण रस्ता रोको करणार नाही, बोंब मारण्याची वेळ महाराष्ट्रावर आली आहे या सरकारच्या नावानं, म्हणून आम्ही आज या ठिकाणी बोंब मारतो.
तहसील येथे परवाच घडलेल्या मस्साजोग येथे जिल्हा बीडमध्ये कैलासवासी संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल कशा पद्धतीनं, क्रूर पद्धतीनं, निर्दय पद्धतीनं या ठिकाणी एका युवकाचा खून पाडला जातो आणि हे आपलं सरकार बघ्याची भूमिका घेत आहे. आज कुठल्या का समाजाचा तरुण असेना, परंतु या ठिकाणी जी क्रूर पद्धतीनं हत्या केली ही आपल्याला माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. मला वाटतं आपण 18 पगड जातीचे लोक सगळेजण एकत्र राहतो आणि त्यामध्ये आत्ताच म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी बिहार आहे का, हा बिहारच्या पद्धतीनं जर महाराष्ट्र होत असेल तर हे लोकशाहीला काळीमा फासणार आहे. मला वाटतंय की आज आपण गुंडगिरी ही खपवून घ्यायची नाही, परंतु या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तसं वातावरण तयार होत आहे आणि ह्या गुंड लोकांना, बीडमधल्या काही गुंड लोकांना या ठिकाणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं, बहुजन समाजाच्या वतीनं या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन केले जात आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मला वाटतंय की जर या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर उग्रपणे आम्ही महाविकास आघाडी म्हणून असेल, सकल मराठा समाजा म्हणून असेल, बहुजन समाजाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि समाजाला आणि त्या वरच्या नेत्याला दाखवणार आहोत की या ठिकाणी या समाजाची किंवा महाराष्ट्रामध्ये एकीचं राजकारण चालतं, लोकशाहीचं राजकारण चालतं, दडपशाहीचं राजकारण यापुढे चालणार नाही. एवढंच या ठिकाणी इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत.
आज या तुळजापूरच्या तहसील ठिकाणी सकल मराठा समाजाचं आंदोलन कैलासवासी मस्साजोगचे सरपंच संतोषजी देशमुख यांची बीड जिल्ह्यामध्ये निर्घृण प्रकारे हत्या झालेली आहे. या हत्येचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण इथं आलेलो आहे. याचं कारण असं सांगतो तुम्हाला की जे कैलासवासी संतोष देशमुख आहेत हे कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही राजकारणात अस्तित्वात नसताना गेली 15 वर्ष झालं मस्साजोग गावामध्ये ते सामाजिक काम करत होते आणि त्यांचं एवढं चुकलं की ज्या पवनचक्कीच्या सोलार कंपनी आहे त्या कंपनीसाठी त्यांनी मस्साजोगमध्ये एक उद्योग निर्माण व्हावा यासाठी गेली 3 ते 4 वर्ष झालं त्या मस्साजोग गावामध्ये धडपडत होते आणि तो उद्योग त्या मस्साजोग गावामध्ये त्यांनी आणला आणि तेथील 50 ते 60 तरुण मुलाचा बेरोजगार लोकांना काम लावण्याचं काम त्यांनी केलं. परंतु बीडमधले काही नेते, काही पुढारी यांना त्या पवनचक्की, त्या सोलार कंपनीनं हप्ते न दिल्यामुळं त्या कंपनीच्या यांना त्यांनी खंडणी मागण्याचं काम केलेलं आहे. गेली याच्या अगोदर त्या सोलार कंपनीचे बॉडीगार्ड आहेत, यांचे 3-4 बॉडीगार्डला त्यांनी उचलून न्यायचं काम केलं आहे आणि त्यांना खंडणी मागण्याचं काम केलेलं आहे. तरी यांना पाठीशी जे घालतात, सर्व नेते जे घालत आहेत, यांना या महायुती सरकारनं आज जे फडणवीस मुख्यमंत्री आहेत किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे कुणाला पाठीशी घालण्याचं काम करत आहेत. आज त्या संतोष देशमुखचे भाऊ FIR फाडायला गेले असताना पोलीस स्टेशनमध्ये त्यांचा 2 ते 3 तास FIR फाडता आले नाही. त्या संतोष देशमुखच्या डोळ्याला लायटरनं त्यांचे डोळे जाळले गेले आहेत. तसेच वल्ले आपल्या स्टीलच्या रॉडनं त्यांच्या पाठीला चटके दिले आहेत. म्हणजे जसं छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबानं निर्घृण हत्या केली तशी हत्या या संतोष देशमुखची केलेली आहे. आता आपण महाराष्ट्रवासियांनी सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे, ही लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? आज ज्या पद्धतीनं ही महायुती सरकार वागत आहे किंवा ज्या अपराध्यांना जे मागं घालत आहेत, जे पाठीशी घालत आहेत, हे यांचं करायचं काय? तरी आज हा जो आम्ही सर्वांनी मिळून मोर्चा काढलेला आहे, या मोर्चाद्वारे आज निवेदन आपल्या तहसीलदार साहेबांना देणार आहे. तरी आपण सर्वांनी जे वाल्मिक कराड आहेत, घुले आहेत आणि अजून कोण त्यातले 4-5 आरोपी आहेत त्यांना त्वरित अटक करून यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे.